चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं, आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता ची आनंदाची वार्ता आली आहे मित्रांनो Bangladesh मधून. होय मित्रांनो, Bangladesh मधून एक अशी आनंदाची वार्ता आली आहे की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी. मग अशी कोणती आनंदाची वार्ता Bangladesh मधून आली आहे की ज्याच्यामुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. तर मित्रांनो, ही आनंदाची वार्ता थंबनेलमध्ये आपण पाहितली, टायटलमध्ये सुद्धा वाचली की Bangladesh चा कांदा खरेदी करण्याचा मार्ग या ठिकाणी झाला आहे मोकळा. किंबहुना असं म्हणावं लागेल की भारताचा Bangladesh ला कांदा निर्यात करण्याचा मार्ग या ठिकाणी झालाय मोकळा आणि आता याच्यामुळे भविष्यात कांदा बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. मग Bangladesh चा कांदा खरेदीचा मार्ग हा कशा पद्धतीनं झालाय मोकळा? Bangladesh हा भारताकडून आता कांदा खरेदी कधीपासून या ठिकाणी सुरू करणार आणि या सर्वांचा कांद्याच्या भावावरती भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम? जर या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं अनावधानानं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो की कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि माझी ही मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं.
जर आपण सर्वांनी असं केलं तर तुम्हाला सांगतो सातत्यानं आपल्याला नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी पाहावयास मिळेल आणि दुसरीकडे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी अवसान येईल व प्रोत्साहन मिळत राहील. त्याच्यामुळे सर्वांना विनंती करतो की आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव ज्या क्षणाची वाट बघत होता तो क्षण आला आहे आणि आता Bangladesh चा कांदा खरेदी करण्याचा मार्ग हा मोकळा झालाय. मग Bangladesh चा कांदा खरेदी करण्याचा मार्ग कशा पद्धतीनं मोकळा झालाय, Bangladesh भारतातून कांदा खरेदी कधीपासून सुरू करणार व याचा कांद्याच्या भावावरती भविष्यात कशा पद्धतीनं परिणाम होणार, चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रश्नांची घेऊयात अचूक उत्तरे. सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दर पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जर लक्षात घेतली तर या ठिकाणी सध्या Bangladesh ला कांदा निर्यात होत नाही, म्हणूनच सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दबावात दिसत आहे. पण मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो लवकरच Bangladesh ची कांदा खरेदी सुरू होणार आहे. कशामुळे ते समजून घ्या. सध्या Bangladesh मध्ये रिटेल मार्केटमध्ये कांद्याचा बाजारभाव एकशे पंचवीस रुपये प्रति किलोपासून एकशे पन्नास रुपये प्रति किलोच्या दरम्यान पोहोचलाय. जर Bangladesh ने पुढच्या एका आठवड्यामध्ये भारताकडून कांद्याची खरेदी सुरू नाही केली तर Bangladesh मध्ये कांद्याचा बाजारभाव दोनशे रुपये प्रति किलोपर्यंत या ठिकाणी पोहोचताना दिसू शकतो. आणि Bangladesh मध्ये कांद्याचा बाजारभाव दोनशे रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचला की तिथं त्या ठिकाणी अस्थिरता वाढू शकते, आंदोलन सुद्धा होऊ शकतं. हे सरकारला परवडण्यासारखं नाही आणि म्हणूनच सरकार आता Bangladesh ची जी आहे ती कांदा खरेदीसाठी अनुकूल दिसत आहे. आणि सूत्रांच्या माहितीनुसार काही व्यापाऱ्यांना परवाने सुद्धा देण्यात आले आहेत. म्हणजे एक ऑगस्ट नंतर जर Bangladesh ची कांदा खरेदी सुरू झाली तर काय आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. आणि कांदा तज्ज्ञांच्या मते ही अनुकूल परिस्थिती कांदा बाजार भावाला तुफान तेजी प्रदान करणार, ज्यामुळे ऑगस्ट महिना संपता संपता कांदा तीन हजार तर त्या ठिकाणी सप्टेंबर एंडिंगला चार ते पाच हजारापर्यंत पोहोचताना सुद्धा दिसू शकतो. आता भविष्यात देशातील बाजारात मग कांदा विक्रीचं नियोजन कसं करायचं, तर तुम्हाला सांगतो पंचवीसशे ते तीन हजारच्या वर कांदा बाजारभाव ऑगस्ट महिन्यात गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण थोडा थोडा कांदा विकायचा, ज्यामुळे होईल आपला फायदा.
भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मी आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.